श्री समर्थ रामदासांचे श्लोक. बहिरंग नव्हे अंतरंग सुधारा. रूपलावण्य अभ्यासिता न ये, सहज गुणास न चले उपाये, काहीतरी धरावी सोये आगंतुक गुणाची. काळे माणूस गोरे होईना, वनाळास यत्न चालेना, मुक्यास वाचा फुटेना, हा सहज गुण. आंधळे डोळस होईना, बधीर ते ऐकेना, पांगुळ पाये घेईना, हा सहज गुण. अवगुण सोडिता जाती, उत्तम गुण अभ्यासिता येती, कुविद्या सांडून शिकती शहाणे विद्या. मूर्खपण सांडिता जाते, शहाणपण शिकता येते, कारभार करिता उमजते सकळ काही. मान्यता आवडे जीवी, तरी का उपेक्षा करावी, चातुर्यविण उंच पदवी कदापि नाही. अंतरकळा श्रंधारावी, नाना परी उमजवावी, संपदा मेळवून भोगावी सावकास. चातुर्ये श्रंधारे अंतर, वस्त्रे श्रंधारे शरीर, दोहीमध्ये कोण थोर बरे पहा. बाह्याकार श्रंधारिले, तेणे लोकांच्या हाताशी काय आले, चातुर्ये बहुतांशी रक्षिले नाना प्रकारे. वेशभूषण ते दूषण, कीर्तिभूषण ते भूषण, चाळणेविण एक क्षण जाऊच नेदी. त्यानंतर अवगुण सोडिता जाती. सकळ अवगुणामध्ये अवगुण, आपले अवगुण वाटती गुण, मोठे पाप करंटपण चुके नाकी. आपली आपण करी स्तुती, स्वदेशी भोगी विपत्ती, सांगे वडिलांची कीर्ती, तो एक मूर्ख. अकारण हास्य करी, विवेक सांगता न धरी, जो बहुतांचा वैरी, तो एक मूर्ख. बहुत जागते जन, तयामध्ये करी शयन, परस्थळी बहुभोजन करी तो एक मूर्ख. धरी विवेक उमजे आणि सभेमध्ये लाजे, शब्द बोलता निर्बुजे, तो एक मूर्ख. आपणाहुनी जो श्रेष्ठ, तयाशी अत्यंत निकट, शिकवणेचा माने वीट, तो एक मूर्ख. घरीच्या वरी खाय दाडा, बाहेरी दीन बापुडा, ऐसा जो का वेडमुढा, तो एक मूर्ख. स्वयनेने परोपकार, उपकाराचा अनुपकार, करी थोडे बोले फार, तो एक मूर्ख.
दंत चक्षु आणि घ्राण, पाणी वसन आणि चरण, सर्व काळ जयाचे मळीन, तो एक मूर्ख. जीवलगास परमखेदी, सुखाचा शब्द तोही नेदी, नीच जनास वंदी, तो एक मूर्ख. परपीडेचे मानी सुख, परसंतोषाचे मानी दुःख, गेले वस्तूचा करी शोक, तो एक मूर्ख. अल्प अन्याय क्षमा न करी, सर्वकाळ धारकी धरी, जो विश्वासघात करी, तो एक मूर्ख. आपले काज होय तंदरी, बहुसाल नम्रता धरी, पुढिलांचे कार्य न करी, तो एक मूर्ख. दोष ठेवी पुढिलांशी, तेची सोय आपणा पाशी, ऐसे कळेना जयाशी, तो एक पडत मूर्ख. मागे एक पुढे एक, ऐसा जयाचा दंडक, बोले एक करी एक, तो एक पडत मूर्ख. रात्रंदिवस करी श्रवण, न सांडी आपले अवगुण, स्वहित आपले आपण नेने, तो एक पडत मूर्ख. त्यानंतर उत्तम गुण अभ्यासिता येती. वाट पुसल्याविन जाऊ नये, फळ ओळखिल्याविन खाऊ नये, पडिली वस्तू घेऊ नये एकाएकी. अतिवाद करू नये, पोटी कपट धरू नये, शोधिल्याविन करू नये कुळहीन कांता. विचारेविन बोलू नये, विवंचनेविन चालू नये, मर्यादेविन हालू नये काही एक. वक्त्यास खोदू नये, ऐकेतेशी फोडू नये, विद्याभ्यास सोडू नये काही केल्या. अतिक्रोध करू नये, जीवलगास खेदू नये, मनी वीट मानू नये शिकवणेचा. क्षणाक्षणा रुसू नये, लटिका पुरुषार्थ बोलू नये, केल्याविन सांगू नये आपला पराक्रमू. बोलिला बोल विसरू नये, प्रसंगी सामर्थ्य चुकू नये, केल्याविन निखदू नये पुढिलांशी कदा. आळसे सुख मानू नये, चहाडी मनास आणू नये, शोधिल्याविन करू नये कार्य काही. सुखा अंग देऊ नये, प्रयत्न पुरुषे सांडू नये, कष्ट करिता त्रासू नये निरंतर. कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखू नये, परपीडा करू नये विश्वासघात. बहुत अन्न खाऊ नये, बहुत निद्रा करू नये, बहुत दिवस राहू नये पिसोना तेथे.
धूम्रपान घेऊ नये, उन्मत्त द्रव्य सेवू नये, बहु चकासी करू नये मैत्री कदा. तोंडी शिवी असू नये, दुसऱ्यास देखून हसू नये, उणे अंगी संचरू नये कुळवंताचे. देखिली वस्तू चोरू नये, बहुत कृपण होऊ नये, जीवलगाशी करू नये कळह सदा. ओलाधने माजू नये, हरिभक्तीस लाजू नये, मर्यादिविन चालू नये पवित्र जनी. सभा देखून गळू नये, समयी उत्तरी टळू नये, धिकारिता चळू नये धारिष्ट आपुले. सत्यमार्ग सांडू नये, असत्य असत्यपंथे जाऊ नये, कवा अभिमान घेऊ नये असल्याचा. अपकीर्ती ते सांडावी, सदकीर्ती वाढवावी, विवेके दृढ धरावी वाट सत्याची. पोटी चिंता धरू नये, कष्टे खेद मानू नये, समयी धीर सांडू नये काही केल्या. अपमानिता सिनू नये, निखंदिता कष्टू नये, धिकारिता झुरू नये काही केल्या. नित्यनेम सांडू नये, अभ्यास बुडू देऊ नये, परतंत्र होऊ नये काही केल्या. परोपकार सांडू नये, परपीडा करू नये, विकल्प पडी देऊ नये कोणी एकाशी. बहुसाल बोलू नये, अबोलणे कामा नये, बहुत अन्न खाऊ नये, उपवास खोटा. बहुसाल निजू नये, बहुत निद्रा मोडू नये, बहुनेम धरू नये बाष्कळ खोटे. बहुजनी असू नये, बहु अरण्य सेवू नये, बहुदेह पाळू नये आत्महत्या खोटी. उत्तम गुण स्वये घ्यावे ते बहुतास सांगावे, वर्तल्याविन बोलावे ते शब्द मिथ्या. उत्तम गुणी श्रंधारता ज्ञानवैराग्ये शोभला, तोची एक जाणावा भला भूमंडळी. जवरी चंदन झिजेना तव तो सुगंध कळेना, चंदन आणि वृक्ष नाना सगट होती. जनी जनार्दन ओळला तरी काय उणे तयाला, राजी राखावे सकळांना कठीण आहे. त्यानंतर खूप मित्र जोडा. आपण दुसऱ्यास करावे ते उसने सर्वेचे घ्यावे, जना कष्टविता कष्टावे लागेल बहु. लोक आपणाशी ओळावे किंवा अवघेच कोसळावे, आपणास समाधान पावे ऐसे करावे. समाधाने समाधान वाढे, मित्रीने मित्री जोडे, मोडिता क्षणमात्र मोडे बरेपण. तने मने झिजावे तेने भले म्हणून घ्यावे, उगेची कल्पिता सिनावे लागेल पुढे. आपण एकाएकी एकला सृष्टीत भांडीत चालला, बहुतामध्ये एकल्याला यश कैचे. बहुतांचे मुखी उतरावे, बहुतांचे अंतरी भरावे, उत्तम गुणी विवरावे प्राणीमात्राशी.
उदंड धिक्कारून बोलती, तरी चळो नेदावी शांती, दुर्जनास मिळून जाती, धन्य ते साधू. स्वये आपण कष्टावे, बहुतांचे शोषित जावे, झिजोन कीर्तीस उरवावे नाना प्रकारे. कीर्ती पाहो जाता सुख नाही, सुख पाहता कीर्ती नाही, विचारेविन कोठेची नाही समाधान. त्यानंतर शेजाऱ्यांना मदत करा. आपण यथेष्ट जेवणे, उरले ते अन्न वाटणे, परंतु वाया दवडणे हा धर्म नव्हे. तैसे ज्ञाने तुम व्हावे, तेची ज्ञान जनास सांगावे, तरते न बुडो नेदावे बुडतयाशी. शरीर परोपकारी लावावे, बहुतांच्या कार्यास यावे, उणे पडो नेदावे कोणी एकाचे. आडले ज्या कसले जाणावे, यथाशक्ती कामास यावे, मृदवचने बोलत जावे कोणी एकाशी. दुसऱ्याच्या दुःखे दुखवावे, परसंतोषे सुखी व्हावे, प्राणीमात्रास मिळवून घ्यावे बऱ्या शब्दे. बहुतांचे अन्याय क्षमावे, बहुतांचे कार्यभाग करावे, आपल्या परीस व्हावे पारखे जन. दुसऱ्याचे अंतर जाणावे, तदनुसारची वर्तावे, लोकांस परिषित जावे नाना प्रकारे. नेमकेची बोलावे, तत्काळीची प्रतिवचन द्यावे, कदापि रागास न यावे क्षमारूपे. उत्तम पदार्थ दुसऱ्यास द्यावा, शब्द निवडून बोलावा, सावधपणे करीत जावा संसार आपला. आपल्या पुरुषार्थ वैभवे बहुतांस सुखी करावे, परंतु कष्टी करावे हे राक्षसी क्रिया. शहाणे करावे जन, पतित करावे पावन, सृष्टीमध्ये भगवत भजन वाढवावे. जितुके काही आपणाशी ठाये, तितुके हळूहळू शिकवावे, शहाणे करून सोडावे बहुत जन. अपार असावे पाठांतर, सानिध्यची असावा विचार, सदा सर्वदा तत्पर परोपकाराशी. मुलाचे चालीने चालावे, मुलाच्या मनोगते बोलावे, तैसे जनास शिकवावे हळूहळू. जीव जीवांत घा घालावा, आत्मा आत्म्यांत मिसळावा, राह राहो शोध घ्यावा परांतरांचा. त्यानंतर कुणाचे अंतःकरण दुखवू नका. दुसऱ्याचे चालणी चालावे, दुसऱ्याचे बोलणी बोलावे, दुसऱ्याचे मनोगते जावे मिळून या. आधी अंतर हाती घ्यावे, मग हळूहळू उकलावे, नाना उपाये न्याये परलोकाशी. प्रसंग जाणूनी बोलावे, जाणपण काहीच न घ्यावे, लीनता धरून जावे जेथ तेथे.
परांतरास न लावावा ढका, कदापि पडो नेदावा चुका, क्षमाशीळ तयाच्या तुका हानी नाही. बरे बोलता सुख वाटते, हेतु प्रत्यक्ष कळते, आत्मवत परावे ते मानित जावे. जो दुसऱ्यास दुःख करी, ते अपवित्र वैखरी, आपणास घात करी कोणी एके प्रसंगी. कोण कोण राजी राखिले, कोण कोण मनी भंगिले, क्षणाक्षणा परीक्षले पाहिजे लोक. पेरिले ते उगवते, बोलण्यासारखे उत्तर येते, तरी मग कर्कश बोलावते काय निमित्त. जगामध्ये जगमित्र, जिव्हेपाशी आहे सूत्र, कोठे तरी सत्पात्र शोधून काढावे. बोलणे सुंदर, वाचणे सुंदर, लिहिणे सुंदर. बालके बाळबोध अक्षर गडसुनी करावे सुंदर, जे देखताची चतुर समाधान पावती. वाटुळे सरळ मोकळे, उतले म्हशीचे काळे, कुळकुळीत वळी चालीला ढाळे, मुक्तमाळा जैशा. अक्षर मात्र तितुके नीट, नेमस्त पैस काने नीट, आडव्या मात्रा त्याही नीट, आरकुली वेलांड्या. पहिले अक्षर जे काढिले, ग्रंथ संपे तो पाहात गेले, एका टाकेची लिहिले ऐसे वाटे. ओळीस ओळी लागेना, आरकुली मात्र भेदीना, खालीले ओळीस स्पर्शेना अथवा लंबाक्षर. पान शिशावे रेखाटावे, त्यावर नेमकेची लिहावे, दुरी जवळी न व्हावे अंतर ओळीचे. कोठे शोधाशी आडेना, चुकी पाहता सापडेना, गरज केली हे घडेना लेखकापासुनी. ज्याचे वय आहे नूतन, त्याने लिहावे जपून, जनाशी पडे न वहन ऐसे करावे. भोवती स्थळ सोडून द्यावे, मध्येशी चमचमीत लिहावे, कागद झडताही झडावे नलगेचे अक्षर. ऐसा ग्रंथ जपोनी लिहावा, प्राणीमात्रास उपजे हवा, ऐसा पुरुष तो पाहावा म्हणती लोक. सुंदर अक्षर लिहावे, स्पष्ट नेमस्त वाचावे, विवर विवरो जाणावे अर्थांतर. अभ्यासे प्रगट व्हावे, नाहीतरी झाकून असावे, प्रगट होऊन नासावे हे बरे नव्हे. अक्षरे गाळून वाची, काते घाली पदरीची, निगा न करी पुस्तकाची तो एक मूर्ख. आपण वाचेना कधी, कोणास वाचवया नेदी, बांधून ठेवी बंदी तो एक मूर्ख.
समूळ ग्रंथ पाहिल्याविन उगाच ठेवी जो दूषण, गुण सांगता अवगुण पाहे तो एक पडत मूर्ख. आधीच शिकून जो शिकवी तोची पाये पावे श्रेष्ठ पदवी, गुंतल्या लोकास उगवी विवेक बळे. अक्षर सुंदर सुंदर वाचणे सुंदर, बोलणे सुंदर चालणे सुंदर, भक्ती ज्ञान वैराग्य सुंदर करून दावे. अखंड एकांत सेवावा ग्रंथ मात्र धांडोळावा, प्रचित येईल तो घ्यावा अर्थमनी. विद्या उदंडची शिकला प्रसंगमान चुकतची गेला, तरी मग तये विद्याला कोण पुशे. अशा प्रकारचे समर्थ रामदासाचे श्लोक जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.